मित्रांनो, सोयाबीन पिकासाठी शेवटची फवारणी ही कोणती करावी जेणेकरून शेंगा चापल्या राहणार नाही आणि शेंगा चांगल्या प्रकारे दाण्यांनी भरल्या जाव्या आणि दाणे हे टम्म फुगावे आणि दाण्यांचं वजन वाढावं. तर अशी कोणती फवारणी आहे जेणेकरून चांगल्या प्रकारे तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट देऊन जाईल आणि तुम्हाला परत फवारणी करण्याची म्हणजेच वेळ येणार नाही. तर मित्रांनो, मार्केटमध्ये असं कोणतंच टॉनिक स्ट्रिम्युलन नाहीये जे शेंगा फुगवण्यासाठी मदत करेल आणि दाण्यांचं वजन वाढवेल. तर मित्रांनो, यासाठी आपल्याला फक्त एक फवारणी घ्यायची आहे आणि ती फवारणी तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट देऊन जाणार आणि शेंगा ह्या चापल्या राहणार नाही, दाणे हे टम्म फुगतील, दाण्यांचं वजन सुद्धा वाढेल. दाण्यांचं वजन वाढलं म्हणजे तुमचं उत्पादन नक्कीच वाढेल. तर मित्रांनो, ही अशी कोणती फवारणी आहे जेणेकरून आपल्याला फायदा देऊन जाईल. तर मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचा दृष्टिकोन एवढाच की प्रत्येक शेतकरी साक्षर व्हावा, प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत ही माहिती पोहोचावी, शेतकऱ्यांचा व्यतिरिक्त खर्च टाळावा आणि शेतकऱ्यांचं जास्तीत जास्त उत्पादन वाढावं. तर मित्रांनो, जास्तीत जास्त गरीब शेतकरी असतील किंवा गरजू शेतकरी असतील त्यांच्यापर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि अशाच नवनवीन महत्त्वाच्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि मित्रांनो, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर त्यासाठी मित्रांनो, आपण बघूया अशी कोणती फवारणी आहे जेणेकरून तुम्हाला परत फवारणी करण्याची वेळ येणार नाही. तर मित्रांनो, बरेच शेतकरी कृषी केंद्रावर जातात आणि कृषी केंद्रवाल्याला म्हणजे विचारतात की आम्ही कोणती फवारणी केली पाहिजे जेणेकरून शेंगा चांगल्या प्रकारे भरल्या जातील आणि दाणे चांगल्या प्रकारे फुगवणीसाठी कोणती फवारणी आपण करायला पाहिजे. तर त्यावेळेस खूप महाग स्वरूपामध्ये एकरी पाच ते सहा हजार रुपयेपर्यंत एवढी महाग फवारणी शेतकरी घेऊन येतात आणि ती फवारणी करतात. बऱ्याच प्रकारचं टॉनिक वगैरे स्ट्रिम्युलन असतं त्याच्यामध्ये, तसंच कीटकनाशक पण असतं. तर मित्रांनो, जास्तीत जास्त महाग फवारणी करू नका, महाग जास्त खर्च होईल असं नियोजन कधीही करू नका. तर मित्रांनो, तुम्हाला चांगल्या पद्धतीने जर नियोजन करायचं असेल तर प्ले स्टोअरला जाऊन अमृत पॅटर्न ॲप डाउनलोड करा. तसंच मित्रांनो, कोणती आहे ती फवारणी आपण बघूया. तर मित्रांनो, सर्वात आधी तुम्हाला पंधरा लिटरचा पंप घ्यायचा आहे आणि पंधरा लिटरच्या पंपसाठी आपल्याला सोबत घ्यायचं आहे ॲशिपेट. तर मित्रांनो, ॲशिपेट आपल्याला पंधरा लिटर पंपसाठी तीस ग्रॅम घ्यायचा आहे. तर मित्रांनो, अळीचा प्रादुर्भाव जर जास्त प्रमाणात असेल तर आपण ॲशिपेट स्किप करून या जागी आपण केम हे तीस तर चाळीस मिली एवढं आपण घेऊ शकतो. तर मित्रांनो, अळींचं प्रमाण जर कमी असेल तर आपण ॲशिपेट घेऊ शकतो आणि अळीचं प्रमाण जर नसेलही तरी ॲशिपेट हे कंपल्सरी म्हणजे फवारणीमध्ये पाहिजेच. त्याच्या वासामुळे म्हणजेच कीटक म्हणजे झाडावर येत नाही किंवा अळ्यांचा प्रादुर्भाव वाढत नाही. तर त्यासाठी आपल्याला ॲशिपेट तीस ग्रॅम घ्यायचं आहे. आणि मित्रांनो, सोबत ॲशिपेट सोबत कॉम्बिनेशनमध्ये आपल्याला पांढरी माशीसाठी ॲसिटामाप्राइड हे दहा ते बारा ग्रॅम पंधरा लिटर पंपसाठी घ्यायचं आहे. तसेच मित्रांनो, सोबत कॉम्बिनेशनमध्ये शेंगा चापल्या राहू नये, दाणे चांगले फुगावे आणि वजन वाढावं दाण्यांचं, त्यासाठी आपल्याला झिरो नऊ सेहेचाळीस हे विद्राव्य खत फवारणीसोबत घ्यायचं आहे. तर मित्रांनो, झिरो नऊ सेहेचाळीस जर उपलब्ध नसेल तर आपण त्याच्या जागी एक नऊ सेहेचाळीस पण घेऊ शकता. तर मित्रांनो, त्यासाठी आपल्याला एक नऊ सेहेचाळीस किंवा झिरो नऊ सेहेचाळीस पंधरा लिटर पंपमध्ये किती प्रमाण घ्यायचं, तर मित्रांनो पंधरा ते वीस लिटर पंपसाठी आपल्याला शंभर ग्रॅम झिरो नऊ सेहेचाळीस हे घ्यायचं आहे. तर मित्रांनो, झिरो नऊ सेहेचाळीस जर आपण घेतलं फवारणीतून तर चांगल्या प्रकारे दाणे भरण्यास मदत होईल, शेंगा चापल्या राहणार नाही आणि दाण्यांचे म्हणजे जे काही वजन आहे ते चांगल्या प्रकारे वाढेल. तर खूप चांगल्या प्रकारे रिझल्ट तुम्हाला ही फवारणी देऊन जाईल. तर खूप चांगल्या पद्धतीची फवारणी आहे, नक्कीच ट्राय करा आणि माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. अशाच नवनवीन महत्त्वाच्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया अशाच महत्त्वाच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये.